जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर खूप दिवसापासून तुम्ही बघताय की आरक्षणाचे खूप मुद्दे चालू आहे. आझाद मैदानावर आंदोलन चालू होतं मनोज जरांगे पाटील यांचं. तर ह्या सगळ्या आज म्हणजे आजच्या जो समाजात जो किचकट विषय झाला आहे ना, तो आरक्षण, आंदोलन किंवा मग भेदभाव या गोष्टी खूप वाढून गेलेल्या आहेत समाजामध्ये. म्हणजे ते भेदभाव तर मिटलाच नाही कुठून तरी. तर सांगायचा आज हा मुद्दा आहे माझा आरक्षणाचा. तर खूप लोक असे म्हणतात की तुम्हाला फुकट भेटले. मला कुठल्या जाती धर्माचा कुठलाच कोणाचं टीका करायची नाही, का कोणावर बोलायचं नाही ना मला राग येईल असं ह्या गोष्टी. जे सत्य परिस्थिती आहे मी त्या सत्य परिस्थितीवरच बोलणार आहे. आणि माझे जे पण तुम्ही व्हिडिओ मागचे पुढचे जेही बघणार आहे ते मी सत्य परिस्थितीवरच बोललेली आहे. ना कोणाला नाव ठेवले ना मला कुठलाच अधिकार नाही कोणाला नाव वगैरे ठेवायचा. तर म्हणणं हे की हे जे तुम्ही आरक्षणासाठी आज एवढे तुम्ही आंदोलन करताय, एवढं तुम्ही रस्त्यांवर उतरताय, उपोषण करताय आणि म्हणताय की तुम्हाला फुकट भेटलं. तुम्हाला जर एवढी बुद्धी असती तुमची, आजच्या काळातसुद्धा तुमची एवढं शिक्षण तंत्रज्ञान निघालेलं आहे, तरी तुमच्या आजची बुद्धीसुद्धा तुमची कमकुवत बुद्धी आहे. तुम्ही बाबासाहेब म्हणजे तुम्हाला माहीतच नाही बाबासाहेब, तुम्हाला संविधानच माहीत नाही, तुम्हाला बाबासाहेबच माहीत नाही. ह्या तुम्ही अभ्यास केला असता ना कदाचित महामानवांचे, महापुरुषांचे, कदाचित तुम्ही असं बोललेच नसतं की तुम्ही फुकट घेताय म्हणून, तुम्हाला फुकट मिळाले म्हणून. त्या काळामध्ये अस्पृश्यांना पाणीसुद्धा देत नव्हते. पाणी द्यायचे, वरून द्यायचे, असं प्यायचं अस्पृश्य पाणी. कसलीच सोय नव्हती त्याला. बाबासाहेब सुद्धा बाहेर बसून बाबासाहेबांनी शिक्षण घेतले. कशासाठी? या भेदभावामुळे, असमानतेमुळे अस्पृश्यांमध्ये काढलं होतं म्हणून बाबासाहेबांनी त्या याच्यातून शिक्षण घेतलंय. हो, त्या अस्पृश्य लोकांना, अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय लोकांसाठी आरक्षण काढलेलं आहे. त्यांना कुठली सोय नव्हती, शिक्षणाची नाही, रोजगाराची नाही, कामगाराची नाही, नोकरीची नाही, कसलीच सोय नव्हती. आरक्षण, संविधान हे एकमेव आहे की ते माणसाला समानता देते, समान संधी देते. एवढा त्याग केला बाबासाहेबांनी, संघर्ष केला, बाहेर बसून शिक्षण घेतलं, सगळ्यांचे बोलणे ऐकून घेतले, लोकांचे भेदभाव सहन केले, अन्याय सहन केला, शिक्षण घेतले, 32 डिग्र्या घेतल्या बाबासाहेबांनी. किती? 32. भविष्यज्ञानी होते बाबा. एवढा संघर्ष घेऊन त्यांनी अस्पृश्यांना पुढे आणलं.
क्रांती घडवली. आणि तुम्ही ते आंदोलन करता आणि उपोषण करताय, तर तुम्हाला वाटतं की आम्ही किती मोठा संघर्ष करतोय आरक्षण घेण्यासाठी. आणि ज्यावेळेस तुम्हाला आरक्षण भेटत होतं, तुमच्याकडचं सगळे होतं, तुम्ही जागीरदार होते, जमीनदार होते, सैन्य दलामधले होते तुम्ही, शेतकरी होते तुम्ही मोठे. तर तुम्ही तुमचे पूर्वजांनी सांगितलं आम्हाला काय गरज याची आरक्षणाची गरज तर तुमच्यासारख्या लोकांना आहे. मागासवर्गीय तुम्हाला कसली सवलत नाही, संधी नाही, तर तुम्हाला गरज आहे, आम्हाला नाही. तुमच्या पूर्वजांनी नकार दिला आहे होता. बाबासाहेबांनी तर तरतूद केली होती आणि केली आहे संविधानामध्ये आरक्षणाची तुमच्यासाठीही. तुम्हाला बोललेही होते, पण तुम्ही नकार दिला होता. मागासवर्गीयांना तर काही माहिती पण नव्हतं, म्हणजे ते एवढे खाली होते की मी तर म्हणते ना, बाबासाहेब जेव्हा आरक्षण देत होते तेव्हा त्यांना माहिती नव्हतं की आम्हाला आरक्षण भेटत आहे, बाबासाहेब आम्हाला इतकं आरक्षण देत आहे. आणि एवढं तर त्यांना हे पण नव्हतं. बाबासाहेबांनी पुढे आणलं त्यांना. तुम्ही तो उच्चवर्णीय उच्च क्षेत्रीय खूप पुढे होते तुम्ही, तरी बाबासाहेबांनी तुम्हाला तुमचीसुद्धा तरतूद केली होती. फुकट काही नाही आहे. संघर्ष केलाय, जरा पुस्तकं वाचा, ज्ञान घ्या, स्वतःला आप त्यांच्या जागी घ्या, तर तुम्हाला कळेल. आणि आरक्षण असं काही भेटत नसतं. संविधानाच्या चौकटीत ज्या गोष्टी मान्य होणार तेव्हाच सगळं होणार. त्याच्या पलीकडे कुठलीच गोष्टीला मान्यता नाही आहे अजिबात. तुमचे जर बघितले मी की हे मान्य झालेलं आहे, तुमचावाला GR मान्य झालेला आहे. जर खरंच तुमच्या GR त्या तरतुदीमध्ये बसत असेल संविधानाच्या, तर नक्की तुमच्या मागण्या पूर्ण होऊ शकतात. आणि अगोदरच OBCला त्या तरतुदीमध्ये घेतले बाबासाहेबांनी संविधानामध्ये, तर OBCलाही आरक्षण दिलं आहे. ही आंदोलन करण्याची वेळ, आरक्षण हवं म्हणून उपोषणाची वेळ ही तुमच्या पूर्वजांनी आणलेली आहे, तुमच्या बाबासाहेबांनी नाही आणलेली. बाबासाहेबांनी तर तरतूद केली तुमच्यासाठीही, पुरुषांना तर वरती आणलंच, तुम्हालाही समान अधिकार दिले, सगळ्यांना समान अधिकार दिले संविधानामध्ये. आणि संविधान असं आहे, त्याला कोणीही हलवू शकत नाही, कितीही मोठा जरी असला. संविधानापेक्षा कोणीच मोठा नाही.
ते काही तुम्ही ते बॅनर वगैरे बघितले मी, त्याच्यात काय आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण हवं आहे, मग आमच्या 7 पिढ्यापर्यंत तुम्ही बरोबरी करू शकत नाही. त्या बॅनरमध्ये मी तुम्हाला ते स्क्रीनशॉट पण लावला आहे, बघून घ्या. तर हे कोणी केले हे काही माहीत नाही. या असं बॅनर लावून तुम्ही आरक्षण घेणार आहात का? मुळात आरक्षण म्हणजे काय? मुळात आरक्षण म्हणजे मागासलेली समाज आहे, अनुसूचित जाती जमाती आहे, दिव्यांग लोक आहे, त्यांना कसलीच सवलत नाही आहे, त्यांना कसलाच कुठला हक्क अधिकार नाही आहे कशात, त्यांच्यासाठी ही सोय आहे. आरक्षण म्हणजे ही सरकारने दिलेली हे नाही आहे, ही संविधानाने दिलेला अधिकार आहे, हक्क अधिकार आहे बाबासाहेबांनी दिलेला ह्या अनुसूचित जाती जमातीसाठी, मागासलेल्या लोकांसाठी. मुळात याचा अर्थ हा होतो आरक्षणाचा. बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी तरतूद केली आहे संविधानामध्ये. तर उगाच अशी नारे नका लावू, तुम्हाला फुकट भेटलं. फुकट कोणाला काय भेटलं नाही. तुम्ही तर इतके सगळे गोंधळ एकत्र, गर्दी एकत्र करून तुम्ही आंदोलन करता, एकत्र होऊन सगळे. बाबासाहेबांनी एकट्याने केलं होतं सगळं आरक्षण, सगळ्यांचे विचार केला होता एकट्या व्यक्तीने. काय असेल तो दिवस महापुरुषांनी, हे जेवढे पण महापुरुष आहे ना, त्यांचे एकच विचार होते, समाजातून असमानता दूर करायचा, भेदभाव दूर करायचा आणि एकत्र आणण्याचा. सगळ्या महापुरुषांचा एकच विचार. पंजाबराव देशमुख, डॉक्टर पंजाबराव देशमुख हे भारताचे कृषी मंत्री, कुणबी मराठा, यांनी सुद्धा सांगितलं होतं पूर्वजांना तुमच्या की OBC कुणबीमध्ये या, तुम्हाला आरक्षण मिळणार, कुणबी मराठा एकच आहे असं सांगितलं होतं. आणि तुमचे पूर्वज काय म्हणतात जहागीरदार, मोठे शेत जमीनदार, ते म्हणले आम्ही मराठाच आहे, आम्ही कुणबी नाही, आम्ही OBC नाही, आम्ही मराठा आहे, आम्ही कशाला घ्यायचा आरक्षण, कशाला घ्यायचं, असं डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना सांगितलं होतं.
तरीही बाबासाहेब जेव्हा मसुदा तयार करत होते तर तेव्हा डॉक्टर पंजाबराव देशमुख हे बाबासाहेबांकडे आले होते की तुम्हा लोकांना आरक्षण मिळवण्यासाठी, देण्यासाठी. पण बाबासाहेबांनी आधीच त्याच्यात तुमच्यासाठी ही तरतूद केली होती. जरा इतिहास वाचा, वाचल्यावर त्याला समजून घ्या. फक्त बोंबाटा करत फिरू नका. फुकट भेटलं आणि सगळं फुकट झालं, फुकट काही नसतं. जरा इतिहास वाचा, सगळ्या महापुरुषांचा वाचा. आणि आरक्षण हे कायद्यामध्ये जेवढी तरतूद केलेली आहे तेवढ्या त्या चौकटीतच सगळं काय आहे, त्याच्या पलीकडे काहीच होणार नाही. सगळ्या गोष्टींना मान्यता द्यायलाच हवी. संविधानाच्या पुढे कोणी गेलंय ना कोणी जाणार. बापाने लिहिले ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, सगळ्यांचे विचार करून सगळ्यांना समान अधिकार हक्क मिळावा म्हणून. जरा भेदभाव मिटवा, सगळं मिटवा, काही नसतं. आज तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला या रस्त्यांवर उतरवलेले. बाबासाहेबांच्या भविष्यज्ञानी होता. बाबासाहेब बोलले होते, ज्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची गरज पडेल त्यावेळेस मी नसेल द्यायला, आणि तो शब्द आज खरा ठरला आहे. अजूनसुद्धा सांगते मी, संविधानात जर ती तरतूद असेल, त्या चौकटीत जर त्या गोष्टी बसत असेल तरच सगळ्या गोष्टी सिद्ध होणार, तरच सगळ्या गोष्टींना मान्यता भेटेल, अन्यथा भेटणार नाही. जय भीम, जय शिवराय.